तू म्हणली दोनशे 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 दिन, ते दे पैसे.
हा चारशे नाही हे राहू दे आता, दोनशे दोनशे दे ना वरून.
बरं ठीक आहे, दिन ग दिन जा.
नक्की बर का?
हा आणीन मी घरी आता दिन बाई.
आणि नाही दिलं तर
एवढं तुला तुम्हाला माझा विश्वास नाही का?
संध्याकाळी तुझ्या झिंझात धरीन मी. काय
बया फोन कोणचा आला ग? भाऊ. हॅलो, हा भाऊ बोला ना. काय एक किलोला दोन हजार? बरं बरं चालन चालन. हा मी आता काय करते, गावातल्या बायांका जाते आणि त्यांना भेटते. हा हा चालन. बरं ठेवते, तुम्ही संध्याकाळी गेले या बरं पण. चालतंय चालतंय ठेवा. चल बाई आता पैसेच पैसे, मग ते काम राहू दे. चला बाई पहिलीच गावातल्या बायांका जाते आवरून. हो शांताबाई थांबा, कुठं कामाला निघाले काय?
का ग? शेतात चालले.
हा काय बरे.
हा
अहो मी काय म्हणते, केस तर लय भारी हो तुमचे, पर काळे बोर दिसत आहे.
हा
पाहू जरा विणी विणी घातली काय डाय करत असत काय?
अगं डाय करीत असते मी. हा अगं राहू दे.
अयो पैती विणी केवढी मोठी आहे. आणि माझे बघा निसे झाड आणि केस झाले हो.
बाय भुरे तुझे केस का चांगले नाहीत.
हा ना, मला केस देता का मग तुमची?
हा. बाई केस द्यायला पण लय येतात बाय बायका मागायला, पण केस मागत ना ग.
अहो असं ना कुठे बाई ते छटाक बटाक कुठं काहीतरी ठेवलेलं असं ना थोडीशी ते बाई ठेवायच्या.
हाय तर पण लय महाग आहेत केस, मी नाही देत.
अहो पण मग द्या की मला थोडीशी.
कसे घेती पण?
मी काय किती तुमच्याकडं?
कशी घेती सांग ना.
पण तुमच्या केवढे?
<clears throat> आमच्यात लय मोठे आहेत पण तू सांग भाव सांग त्याचा.
हा का बर, काही पन्नास रुपये देईन तुम्हाला.
हम्म. नाही बाई एवढे स्वस्त नसते तर.
मग किती पाहिजे तुम्हाला पैसे?
अं, सत्तर रुपये छटाक नाही घे.
सत्तर रुपये?
हम्म.
बरं तेवढं जाऊ द्या, सत्तर पन्नास जाऊ द्या, दोघांच्या आपण मध्ये साठ रुपये देऊन टाकेन तुम्हाला.
नाही पासष्ट नाही घे मग.
बरं बरं चालेल चला मग.
हम्म.
चला ना मला केस दाखवा तुमची, घेते मी, देते पैसे लगेच देऊन टाकीन.
लगेच देते पैसे.
हा कामाला चालेल तुम्ही?
हा कामाला चालले, मला पटकन जायचे रानात.
हा चल बरं चला लवकर.
बायका अगं माझ्याकडे थांब बाय, उद्या देईन राहू दे.
नाही नाही आता चला, थांबा चला घरी चला, पहिले मी घेऊ लागते पिशा पिशा चला.
हम्म. माय लय मोठ्या बायका हाक्या उभ्या राहिल्या तर.
अहो चला घरी, काय काय काम करते रोजच. हो दैवाले काकू, अहो केस आहे का तुमच्याकडे?
हं, बोला. केस आहेत पण घरी आहेत.
घरी का? बरं चला घरी.
हा, पण मला दही खायचंय ना.
अहो मी विक लागेल ते काय, पहिले केस द्या चला.
अगं पण मला दही खायचंय.
मी आहे ना, चला तुम्ही, मी विकेन बरोबर, मला फक्त केस द्या तुमचे, बाकीचं मरू जाऊ द्या.
तू कशी ऐकू लागशील मला? केस पण केस घरी तर मला दही खायचंय.
मग ते तर म्हणले चला ना केस घेऊन येऊ आपण, चला लवकर चला. चल मी विकू लागते, चला बोलते मी बोलते चला तुम्ही.
अगं नको ना. बरं चल.
दही घ्या दही, कोणी आहे का दही घ्या. अय्यो चांगलेच केस झालेत बाई, भरती जवळजवळ तीन किलो तरी असतील. हा चांगलेच मोठे मोठे अजून भेटले तर बरे.
तिला डायरेक्ट बोलायचं बरं का? मोजलेस का? किती झालेत?
हा मोजले एवढे एवढे तर आहे थोडेचे.
एवढे एवढेच आहेत नाही का? एवढीशीच असेल.
हा ना हा आण ना आण ना,
दे देऊ का अजून आणून?
आणायचे आणायचे?
हा आण ना तू पण आण. हा
लाज आहे का तुला? हा अन्य करून.
आता काय झालं बाई, असं काय बोल राहील
हा नाही लाज नाही.
किती रुपये भाव आहे का केसाचा खरं?
काय? तुम्हाला सांगितलं ना पन्नास पन्नास रुपये छटाक.
पन्नास पन्नास रुपये?
हो का?
हा मग आता बाई आता आता काय झालं
काय येड्या बेड्या दिसतात का काय आम्ही तुला? काय झालं?
अगं शेडत काढलं ना आपल्याला.
तेच म्हणते, तेच ना.
आता?
चांगलं घुलूत बसली घरी, आम्ही तुझ्या ना घुललो तुला आम्ही.
बरं आता कसं सगळ्यांची एकत्र झाली कसं करू
आमचे केस वापस कर. ते आम्हाला नको सांगू, आमच्या आम्हाला इकडं
एकत्र नाही, आमचे आमचे काढून द्या आम्हाला.
बाई? नको ना, ऐक ना.
दोन हजार रुपये भाव आहे माहिती का बाहेर, आणि तू साठ
दी.
हा
रुपये घेतलेस.
बरं बरं जाऊ दे.
काय बरं बरं
येड्या बिड्या समजेलस का काय आम्हाला तू?
नाही नाही जाऊ दे मी.
काय नाही नाही, घे
अगं
दे ते आमचे
इकडं
अगं जाऊ दे, जाऊ दे ना ग आता.
केस आम्हाला वापस.
आमचे केस दि मग, केस दि. चल धरे तुझे पैसे, आम्हाला एवढ्या पैशात गुलीलच का काय?
अं, आता केस नाही दे आता.
हा घे.
घे तुझे एकशे दहा रुपये घे आणि आम्हाला दे आमचे पैसे वापस.
अगं बरं एवढे की एवढे केस हात तुमचे तुम्हाला नाही देता येणार, मग थोडेसे पैसे वाढून देते फक्त.
आगंटा नको करू तो.
धर ये पन्नास रुपये जास्त देईन फक्त.
काय काय पन्नास रुपये, दोन हजार कुठं पन्नास रुपये कुठं?
काय नाही, पन्नास बिन्नास नाही पाहिजे. वा रे वा,
अं, मग किती देऊ?
मग किती देऊ म्हणजे?
किती पाहिजे मग? आता हाय ना एवढे दे ना वर पन्नास
बोल
नाही नाही
पन्नास
का तिला.
दोनशे दोनशे रुपये वाढून दे, नाही तर मग आमचे
मग
दोनशे.
आमचे केस वापस दे.
मग आमच्या दोघीला पाहिजेत ना.
बरं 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 जाऊ दे, देईन मग.
काय देईन मग, कधी देईन मग?
काय देईन मग? नाही नाही आता दे,
आता आता कस काय ग, आता माझे पैसे नाही ना, मी संध्याकाळी घरी येईन आणि देईन तुमचे पैसे.
नका बाय, तुझ्यावर भरोसा नाही आम्हाला काही.
काहीच भरोसा नाही बाय.
मग दे केस.
आई असं काय करता ग, देईन ना मी संध्याकाळी. ते राहू दे केस.
किती देशील?
तुम्हाला दोनशे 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 देईन, ते दे पैसे.
हा चारशे. नाही हे राहू दे आता, मग दोनशे दोनशे दे ना वरून.
देईन ना
बरं ठीक आहे, दिन ग दिन, जा.
नक्की बर का?
हा आणीन मी घरी.
आणि नाही दिलं तर
आता दिन बाई, एवढं तुला तुम्हाला माझा विश्वास नाही का?
संध्याकाळी तुझ्या झिंजात धरीन मी. काय
माझ्या एवढे एवढे केस.
मग तेच म्हणलं.
बरं बरं मग जा तुम्ही.
होय
हम्म
दिन ना बाई, एवढा विश्वास नाही का? आता मी काय लांबची का, गावातलीच आहे ना.
अरे बाई काहीच नाही राहिला तुझ्यावर.
लांबची काय हे आताच घुलवलं शेवड, आणि लांबची काय दिले पाहिजे सा,
बरं दिन दिन.
नक्की हा?
नाही तर मग तुला दाखवतो निंगा कसा आहे तर.
बया, काय बाय गया कचा कचा भांडून गेल्या माझ्यासोबत. मरू देत बाहेरचं काही करत. केस बाई, केस भारी. थांब, बाबाला फोन लावते, कवाचा केस घ्यायला येते काय माहिती. हॅलो, अहो केस झाले ना जमा माझ्याकडं, कधी येते तुम्ही घ्यायला? अं, जवळजवळ तीन किलो असन. हा बरं या लवकर घ्यायला. बरं बरं ठेवा ठेवा. चल बाई येते घ्यायला. आता ते किती किलो आहे काय माहिती.